करीत नाही, विकल्पही नाही. माया चंद्राने विरोध केलेला आहे. अरे अगोदर तुला कलंक लागलेला आहे, तरी खोड्या बंद नाहीत, शिक्षा लावील आणि निर्विकल्प करून घेईल बोलू लागले.
ऐसे दंडिल सोयी विसरून निज धर्मासी, सांडून संकल्प विकल्पासी, उठविन सुमित्रासी निर्विकल्प.
चंद्राला म्हणू लागले, संकल्प विकल्प सोड, अरे निर्विकल्प माझा लक्ष्मण करील बोलू लागले.
भ्रमे आले बुद्धी केली मंद, उडविन त्याच्या ब्रह्मपद, सुमित्रासी निर्विकल्प शुद्ध स्वरूप बोध जब करी.
कारण बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशिवराजे सकळ सिद्धी. आणि मग या ठिकाणी विरोध केलेला आहे. निश्चय करणं निश्चयात्मक हे बुद्धीचं कर्म आहे. माझा लक्ष्मण याच्यामध्ये कमकुवत झाला, शिक्षा लावील, वसुली करून घेईल.
रुद्र अहंकार केला त्यासी सोमार करिया, समर्थका सहारून धरी स्वरूपाभिमान जब.
अहंकार असावा, हिताचा असावा, याची देवता रुद्र देवता आहे. राम प्रभू म्हणतात. आणि मग या ठिकाणी विरोध या रुद्र देवतेने केलेला आहे. शिक्षा लावील आणि अहंकार जागृत करील बोलू लागले.
विष्णू येवनी आतुरित न करी सुमित्रा सावचित.
चित्ताची देवता.
तो करील पदच्युत सर्वगत देश धडी.
विष्णू भगवंत चित्ताची देवता आहे. ए विष्णू भगवंता, सावचित्त करून घेईल, नाही तर देश धडीला लावील, राम बोलू लागले.
लक्ष्मणाच्या विरहे जाण पूर्ण क्षोभला रघुनंदन.
राम प्रभू रागावले.
अंतक होऊन धनुष्य बाण सजिले.
राम म्हणतात, माझा बंधू, माझा लक्ष्मण नाही तर मला या जगाचं घेणं देणं नाही. आणि हातामध्ये धनुष्य घेतला, राम रागावले.
मारीन राक्षस सकळ जाळले जगती तळा, झाला क्रोधाग्नी कल्लोळ काळा काळ रघुवीरे.
उग्र रूप धारण केलेलं आहे, काळाचा काळ. आणि म्हणून या ठिकाणी राम रागावले. आता जगाला जाळून भस्म करतो असे राम रागावले.
चला, वाचक बनशी गडदे, सूचक मनोहर तांबडे. जा. काय पडलं?
काय नाही पडलं.
हा, 74 झाली.
माईक असं पुढे
हो ना.
मागे सारखा थोडं.
कुठे येऊ?
74 उडी इथं आली. इथून घ्या.
इथं आली का?
इथून इथून.
पुंडलिक हरदे हरिठ्ठल.